बारामती तालुक्यातील शेतकरी प्रामुख्याने ऊसाचं उत्पादन घेतो. नीरा कॅनलच्या बाजूला असलेल्या शेतांमधून आपल्याला ऊस डोलताना पाहायला मिळतो. मात्र याच ऊसाला आता या भागातील शेतकरी वैतागलेला आहे. कारखाना 18 ते 20 महिने हे ऊसाचं पीक शेतात पडून ठेवतो. सभासदांचंच पीक किंवा सभासदांचाच ऊस हा कारखाना नेत नाही आणि त्यामुळंच हे सभासद वैतागलेले पाहायला मिळतात. बारामती तालुक्यातील निंबूत येथील एका तरुण शेतकऱ्याने याला पर्याय शोधलाय. शेतामध्ये ऊसाचं उत्पादन घेण्यापेक्षा त्यानं वर्षभरामध्ये 3 वेळा मकेचं उत्पादन घेतलंय. जनावरांसाठी खाद्य म्हणून या मकेचा उपयोग केला जातो आणि यातून त्यानं चांगलं उत्पादन घेतलंय. ज्या तरुणानं हे उत्पादन घेतले तो अतुल काकडे आज आपल्याबरोबर आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की या पिकाकडे तो का वळाला आणि कशा पद्धतीनं त्याला उत्पादन मिळाले. नमस्ते अतुल, स्वागत आहे तुझं. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की शेती करत असताना वेगवेगळे प्रयोग तरुण शेतकरी करतायत. तुझ्यासारख्या एका तरुणानं ऊसाला बगल देऊन आपल्या शेतामध्ये मक्याचं उत्पादन घेतले. काय कारण आहे, तू मका या पिकाकडे का वळालास?
पूर्वी आम्ही ऊसाचं उत्पादन घ्यायचो, परंतु ऊसाला 18 महिने ते 2 वर्ष लागायचे ऊस जायला, ऊस, आणि त्याच्यामुळे शेतात थोमणीचं प्रमाण वगैरे वाढलं होतं. तर त्या त्या अनुषंगाने मग डोक्यात विचार आला की दुसरं काहीतरी पिकात बदल करावा. त्यामुळे मकेचं पीक घेतलं. मकेच्या पिकात पहिल्यांदा मला 3500 रुपयाने भाव मिळाला. त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं. पहिलं ट्रॅक्टरने मेहनत केली, त्यानंतर टॉनिक मारलं, तणनाशक मारलं. त्या व 3 महिने 10 दिवसात ते पीक हाताला आलं. मग अशा प्रकारे मी 3 पिकं काढली.
मक्याचं पीक एक नंबर आहे सध्याच्या परिस्थितीत. 3500 रुपये पांडाने खरेदी केलेली आहे. प्रत्येक मोडा गणेश कणीस आहे. आजपर्यंत घेतलेल्या मक्यात एक नंबरची मका आहे सध्या इथं.
टनेज कसं काय भरतंय? चांगलं भरतंय?
हा एक नंबर टनेज भरणार आहे आणि दुधाला पण चांगलं आहे गायांसाठी.
2 एकर क्षेत्रात मी मका लावली. त्या मक्याचं उत्पादन मला एका वेळेस 1,40,000 रुपये झाले. अशी मी 3 पिकं घेतली मकेची. त्यात मला 4,20,000 रुपये मकेचे मिळाले, 3500 रुपये पांडाने. त्या त्या अनुषंगाने मी 1 लाख रुपये माझा जो खर्च आहे मेहनतीचा, औषधाचा, फवारणीचा, तो वजा होता मला 3.5 लाख रुपये मिळाले या मक्याच्या उत्पादनातून. आणि ऊसाच्या ऊसाच्या पेक्षा कमी वेळेत आणि ह्याच्यात कमी कालावधीत जवळजवळ एक वर्षाच्या आसपास एका वर्षात मला 3.5 लाख रुपये मिळाले आणि ऊस केला असता मला 2 वर्षात 3 लाखाच्या आसपास मला उत्पादन ऊसाचं मिळालं असतं. मग त्या त्या उद्देशाने हे ऊसाच्या पिकापेक्षा हे मकेत मला प्रॉफिट झालं.
खरं तर शेतकऱ्याने जर ऊसाचं उत्पादन घेतलं असतं तर त्याला 2 वर्षामध्ये 3 लाखाचा उत्पन्न मिळालं असतं. मात्र याच शेतकऱ्याने ऊसाला पर्याय म्हणून जनावरांच्या खाद्यासाठी मक्याची लागवड केली आणि मक्याच्या लागवडीमधून त्यानं एकाच वर्षामध्ये 3 वेळा पीक घेऊन जवळजवळ 3.5 लाख रुपयाच्या आसपास नफा कमावलाय. म्हणजेच एक चांगला प्रयोग केलेला शेतकऱ्याला फायद्याला आलाय. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती देखील तुम्हाला कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचं हे news Marathi YouTube channel subscribe करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आणणार आहोत. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण बेल आयकॉन दाबला तरच आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनही आणि ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.